आणि असं वाटतं यहाँ पे ड्रोन तो बनता है. खूप शांतता इकडे आणि हा मस्त ब्रिज आहे. इथे आपली बाईक मस्त दिसते एकदम, असं लांबनं बघत राहावंसं वाटतं एकदम. अरे बापरे. मी आणि वाईफ माझी चित्रा मागच्या वेळेस आलेलो तेव्हा ह्याच पुलावर आम्ही ड्रोन शॉट घेतलेले आणि इथे भरपूर बोटी होत्या. वाव. या ब्रिजवर आल्यानंतर मला राहवलं नाही म्हणून म्हटलं थोडं थांबूया, ड्रोन उडूया. ओ हो, तू वरून चाललायस, चुकतोयस बाबा, रस्ता चुकतोय. हा खालनं घ्यायचा आहे, दम लागतो ज्याला, गाडी एवढी जड आहे ना, चालवताना जाणवत नाही, स्लो झाली की मग हा मला उचल असं जड जाणवतो मस्त. ओ हो वाव, थोड़ा स्लो हो जाता हूँ मैं, क्या लगता है तुम्हें? वाह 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 वाह, सुपर मॅन, सुपर. <laughs> क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. <laughs> एकदम सी व्ह्यू भेटलाय हो इथं राहायला. मुंबईमध्ये सी व्ह्यू घर घेण्यासाठी बाबा करोडो मोजावे लागतात. आणि यांना बघा ना किती भारी, पण यांना हे सगळं कॉमन आणि आपण खूप क्वचित बघतो या सगळ्या गोष्टी. अशीच कोस्टल राईड मला करायची आहे, साईड साईडने, साईड साईडने. बघू आता आपण आपल्या लोकेशनवर आता 3 मिनिटावर आहे, जवळजवळ 1 किलोमीटर. आणि I guess ह्यांचं शांतिशिल्प हे बीचपासून जवळच आहे. हे बघा, हे होमस्टे आलेलो आपण. तर मी यांना कॉल केलेला गुगलवर मगाशी. हां, बोर्ड इथे दिसतं, स्वप्नशिल्प, नॉट शांतिशिल्प, स्वप्नशिल्प. एक बाज झाली, बाज झाला. म्हटलं झोपलेलात का? <laughs> कुठे लावू? चला
रूम टूर देतो. हा डोअर आहे इकडून, इथे वॉशरूम आहे, व्यवस्थित स्वच्छ आहे एकदम. इथे हा एकच रूम आहे आपला. इथे बाल्कनी आहे, व्ह्यू. सो आता हॉटेलवर मी पोचलो आहे, हॉटेल चेक इन केलं आहे. होमस्टे आहे साधा आणि व्यवस्थित आहे, हायजेनिक आहे. सो आता फ्रेश होतो, जेवलो तर आहेच. फ्रेश झाल्यानंतर थोडा वेळ आराम करेन, अर्धा पाऊण तास, आणि त्याच्यानंतर मग परत पालांडे बीचला निघावं लागेल. सो आता वाजले 4:15 आणि मी निघालोय आता पालांडे बीचला. तिकडे आपल्याला बीच, सनसेट दोन्ही गोष्टी बघायच्यात. आणि मी ऐकलंय तो जरा शांत बीच आहे, म्हणजे तिथे लेस क्राऊडेड बीच आहे. सो आपण काय नाही तिकडे जाणार आहोत, तिथे किनाऱ्यावर आपण थोडंफार शांतपणे बसणार आहोत, थोडे ड्रोन शॉट घेऊ आपण. आपली बाईक जर आपल्याला बीचवर नेता येत असेल तर तिकडे नेऊ. बाईक फिरवता आली तर चांगलंच आहे, नसेल अलाउड तर आपण तिकडे फक्त बाईकसोबत काही फोटोज वगैरे काढू आणि रिटर्न येऊ. आणि नक्कीच सनसेट मी तुम्हाला दाखवणारच आहे. सो आता निघतोय लगेच, खाली उतरतोय, बाईक काढतो आणि भेटू लगेच.
सो आता आपण निघालो आहे पालांडे बीचला. सो आता काय ना, फक्त टॉप बॉक्स घेतला आहे, चटई घेतली आहे तिथे बसायला. पटापट पटापट पोहोचूया. जर आपल्याला तिथे मिळालं व्यवस्थित जायला तर चांगलंच आहे, कारण मला रश नको आहे अजिबात, शांतता हवी. पण <laughs> मला जे हवं आहे ते काय पूर्ण होईल असं वाटत नाही. कोण काय माझ्यासाठी बसलं नाही की बाबा क्राऊड हलवला तिकडे.
हॅलो, आता वाजलेच संध्याकाळचे 5:20 आणि आलो आहे मी इकडे. आता खूप छान वाटतंय कारण कम्पॅरेटिव्हली क्राऊड इथे खूप कमी आहे, शांतता आहे, फक्त समुद्राचा आवाज, मी आणि माझी बाईक, एवढंच एन्जॉय करतोय. काश आमच्याही हातात असतं की मनाला वाटेल तेवढी सुट्टी घेतली आणि फिरून आलं आणि परत कामाला बसलो, पण तसं शक्य नाही आहे. सो तुम्ही पण एन्जॉय करा. मी आता ड्रोन शॉट टाकतोय थोड्या वेळाने, ड्रोन शॉट तुम्ही एन्जॉय करा. आता इथून मी जर माझ्या मनात आलेलं हर्णेचा जो लाईट हाऊस आहे तिकडे जायचा, पण इथून जाईपर्यंत समजा मिस नाही करायचा. <laughs> सनसेट झाला तर मग काय उपयोग नाही ना. ड्रोनचे शॉट्स बघा, खूप आवडतील, आणि सनसेट बघा, खूप आवडतील.